हॅलो.
हॅलो
हां
गोरे साहेब नमस्कार.
बोला, काळजी घ्या.
पालकमंत्री साहेब,
हां,
पालकमंत्री ना गोरे साहेब?
हो हो,
साहेब नमस्कार. भाऊ मी Prabhakar Bhaiya Deshmukh बोलतोय, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जनहित शेतकरी संघटना.
बोला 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 बोला. हां,
भाऊ आपलं mohol तहसील कार्यालयासमोर आंदोलन चालू आहे, सकाळी दहा वाजल्यापासून सगळे शेतकरी
माजलगाव आजच आहे माजलगाव सरपंच आम्ही तिघं भेटायला आलो.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
बसलेत. हा भाऊ,
कॉल केला माजलगाव माजलगाव.
हां,
हा.
तुम्ही
पत्ता काय भेटलं नाही बंगल्यावर. हॅलो.
हा भाऊ, हा साहेब आपलं आंदोलन चालू आहे भाऊ सकाळी दहा
हां हां, बोला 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 साहेब.
आहे ते समोरचा कारखाना आहे ना,
वाजल्यापासून mohol तहसील कार्यालयासमोर. तर आपली मागणी काय आहे?
का हो?
आता तुम्ही पण स्टेटमेंट दिलेलं आहे भाऊ, तुम्ही आठ दिवसाला पंधरा दिवसाला सगळ्या ज्या शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेताय, आम्हाला अभिमान आहे, आम्हाला देव म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतोय.
हं,
परंतु काय झालंय, वाघोली गण मंडळ आणि इकडे पाटकुल पेनूर ही mohol तालुक्यातली सरसकट गावं तुम्ही
हं,
हा पाव गेटने गेलो ना की आपला एक
सरसकट पंचनामे करा आणि सरसकट नुकसान भरपाई देणार म्हणून तुम्ही आश्वासन दिलेलं आहे. मीडियाला मुलाखत देताना आदरणीय आपले कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री फडणवीस साहेब पण बोललेले आहेत सतत.
हं,
तर त्याप्रमाणे आता त्याच्यासाठी आम्हाला वेळ आली, तुमच्यासारखे कर्तव्यदक्ष पालकमंत्री असताना सुद्धा आंदोलन करायची वेळ आली शेतकऱ्यांना आम्हाला.
हं. नाही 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 नाही, विषय एक समजून घ्या. ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, पासष्ट एम एम पेक्षा अधिकचा पाऊस, त्या ठिकाणी ते पंचनामे सरसकटच सांगितले करायला.
हा हा
आता काही ठिकाणी इश्यू असा आलाय, उद्या कॅबिनेट आहे, मी बोलतोय साहेबांशी, काही ठिकाणी पासष्ट पेक्षा कमी पाऊस पडलेला आहे, परंतु पडला एकसष्ट पडलाय, कुठं सातत्यानं पडत राहिला आहे, त्या ठिकाणी पण नुकसान झालेलं आहे.
हा हा हो हो हो
तो विषय थोडा प्रॅक्टिकली घ्यायला लागेल.
नाही
थोडा सी एम साहेबांशी उद्या कॅबिनेटमध्ये मी विषय तो घेतो आणि मग उद्या चर्चा करतो त्यांच्या साहेबांशी मंत्रिमंडळात.
गोरे साहेब, हा नो म्हणजे पंधरा गावावर असं अन्याय होणं, पाऊस सगळीकडेच पडलाय भाऊ, कारण पासष्ट मिमी, ऐका की भाऊ, ऐका ऐका, माझं म्हणणं काय, पासष्ट मिमी पावसापेक्षा सतत जर मे
अन्याय अन्याय पाऊस विषय कुठला झालेला आहे.
पाणी बटलं.
प्लीज.
महिन्यापासून पाऊस चालू आहे भाऊ, एक चार दिवस कधी तर उघडला असेल, पण त्या पिकाला सण होतं का भाऊ मला सांगा?
हो हो ठीक आहे, बघतो. ठीक आहे ठीक आहे.
पिवळी पिकं पडले ते, पुन्हा मुळ्या थांबल्या त्या
हो साहेब, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे नेते, शेतकऱ्याचा पोरगा आहे मी.
ना, आहे ना भाऊ, मग आहे की आता आम्हाला जाणीव आहे म्हणून तर आम्ही.
मला मला कांदा लावण्यापासून ऊस लावण्यापासून दारी धरण्यापासून सगळंच माहिती आहे.
होय भाऊ, तुम्ही बांधावर बसून काम करता, पहाटे चारला उठून व्यायाम करून तुम्ही सातला माझ्या कष्टकरी शेतकऱ्याला नागरिकांना भेट देता त्या मतदारसंघात तुमच्या आमदार असल्यापासून.
म्हणून तुम्ही चिंता नका करू. येस, बिलकुल काळजी. येस, बिलकुल बिलकुल नका काळजी करू, काळजी करू नका, काढू मार्ग आपण.
थोडं मनावरती घ्या, तहसीलदार साहेबांना बोला. आणि माझी मागणी आहे भाऊ बरं का, माझं मत आहे तुमच्या कारकिर्दीत असं एक पूरग्रस्त शेतकरी जे आहेत, तुम्ही सीएम साहेबाला बोलला तर एक तुमच्या ह्याच्यात बैठकीमध्ये क्रांतिकारक निर्णय होईल की दोन लाख, ऐका भाऊ, की दोन लाख रुपये कर्ज बिनव्याजी.
हो साहेब, हो साहेब, बिलकुल. हो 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 हो. अरे बाबा, तुम्ही एक एक गोष्ट ऐकून घ्या, ऐकून घ्या तुम्ही.
हा
आपण शेतकरी आहोत, आपल्याला नॉलेज आहे, परंतु एका ठिकाणी असा निर्णय झाला तर ओव्हरऑल महाराष्ट्रात घ्यायला लागेल, अशी परिस्थिती एक समजून घ्या.
हो नाही नाही
सगळं घेणं सोपं आहे का साहेब?
नाही भाऊ, तसं म्हणत नाही मी, काय एक थोडं नाही नाही पैशाची चेष्टा करतायत ना, बरोबर आहे की भाऊ, अगदी बरोबर आहे.
हे सगळं अडचणीचा विषय. शेवटी शेवटी पैसे द्यायला लागतात, पैशाचं नाटक नाही करता येत ना आपल्याला.
पाटकुल पेनूर गण आणि वाघोली गण आहे.
हो, करू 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 करू.
आणि भाऊ मला काय वाटतं, तुमच्या डोक्यात आयडिया घालतोय मी की फक्त पूरग्रस्त जे आहेत त्यांना जर दोन लाख बिनव्याजी जर दिलं दहा वर्षाच्या परतफेडीवरती दोन लाख कर्ज बिनव्याजी, तर खूप त्यांना म्हणजे पाच वर्ष आता उबदार येत नाहीत ना भाऊ, त्याच्यामुळे आपल्या कानावर.
हो हो. हम्म. हा, ते बघू ना आता, ते काय करायचं ते ठरवू आपण, काय अडचण नाही, ते ठरवू आपण.
आणि मी व्हॉट्सअपला पण पाठवतो भाऊ, नंबर सेव्ह करा म्हणजे मला संपर्कात राहता येईल लोकांच्या जनतेच्या अल्पसंख्याकाच्या सगळ्या कामासाठी आपल्याला भाऊ.
हो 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 हो. Yes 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 okay okay.
हा चालेल भाऊ, चालेल, आभार आहे भाऊ.